माध्यमाच्या जी या ठिकाणी विद्यार्थी आलेले होते, आपल्या सेंटरवर उर्दू माध्यम आणि मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांचं परीक्षा केंद्र होतं, परंतु जे आम्हाला या ठिकाणी प्रश्नपत्रिका पुरवण्यात आल्या त्यामध्ये इंग्रजी माध्यमाच्या परीक्षा पेपर्स आणि त्याचबरोबर मराठी माध्यमाचे पेपर्स दोन गठ्ठे आम्हाला प्राप्त झाले. या दोन गठ्ठे प्राप्त झाल्यानंतर तो दुसरा जो गठ्ठा होता इंग्रजी माध्यमाचा, तो उर्दू माध्यमाचा समजून जे आमचे परीक्षा विभाग प्रमुख आहेत आणि त्याचबरोबर जे रनर आहेत त्यांनी तो पेपर उर्दू माध्यमाचा समजून विद्यार्थ्यांना चुकीचा वाटप करण्यात आला. त्यावेळेला आम्ही जो सेट कोड क्रमांक 3 आणि 17, 17 हा क्रमांक आहे आपल्या मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांचा आणि जो 3 जो आहे उर्दूचा पण 17च आहे, परंतु जो 3 आहे त्या त्या 3 ह्याचा जे क्लर्क आमच्या नव्याने रुजू झालेले आहेत त्यांच्या नजर चुकीने म्हणा किंवा परीक्षा विभागाच्या
मॅडम, परीक्षा
वर्गामध्ये जेव्हा सरांनी पेपर वाटप केले, एकाही विद्यार्थ्याने त्यांना बोललेलं नाही. आपल्याकडे CCTV footage आहेत, तुम्ही ते बघू शकता. एकाही विद्यार्थ्याने ही कल्पना आणून दिलेली नजरेस आणून दिलेली नाही.
मॅडम, विद्यार्थी तुमच्या समोर आहेत.
ते सांगते, अर्धा तास पेपरचा झाल्याच्या नंतर एका विद्यार्थिनीने सरांना म्हणाली की सर, हा जो एक कविता आहे ही सिलेबसच्या आउट ऑफ सिलेबस आहे. तर लागलीच सरांनी जे रनर होते पुठ्ठेवार सर त्यांच्या सांगितले की सर, विद्यार्थी म्हणत आहेत की एक पेपर कविता सिलेबसच्या बाहेरची आलेली आहे. त्यावेळेला रनरनी म्हटले की इंग्रजीच्या पेपरमध्ये अनसीन पॅसेज किंवा पोयम एखादे बाहेरचा असतो म्हणल्यानंतर सरांनी तेच वाक्य बोलल्यानंतर विद्यार्थ्यांनी पेपर 3 तास अगदी शांतपणे सोडवला. इंग्रजीचा पेपर आहे.
मॅडम, तुम्हाला विनंती आहे, हे विद्यार्थिनी तुमच्याकडे बोलायला आलेले आहे.
आता विद्यार्थ्यांचं काही तुम्ही सांगू नका, मी जे सांगायला तुम्ही ऐका अगोदर. आमचं काय म्हणणं आहे, ठीक आहे, आम्ही विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ देणार नाहीत, प्रश्न तो नाही. प्रश्न असा आहे की बाबा जे काही पेपर सेंटरवरती इंग्रजी माध्यम नसताना आमच्या सेंटरवरती त्या प्रश्नपत्रिका आल्या आणि नजर चुकीने जो काही परीक्षा विभाग आहेत किंवा सहकेंद्र संचालक आहेत, रनर आहेत, या सगळ्यांच्या ह्याच्यातून वाटप केल्या. जर विद्यार्थ्यांनी आमचा पेपर नाहीच म्हणला असता तर त्यावेळेला आपल्याला
कमीत कमी 5 ते 6
नजर चुकीने आले मॅडम,
विद्यार्थी सांगत आहे मॅडम असा.
मला बोलू द्या अगोदर. या विद्यार्थिनीचा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय, मला बोलू द्या.
जे वर्गावर पर्यवेक्षक होते त्यांना आपण बोलू.
मॅडम, तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला विनंती
त्यांनी मला जे सांगितलं
तुम्ही काय कारवाई करणार त्यांच्यावर? काय
तुम्ही त्यांच्यावर काय कारवाई करणार सर? त्यांची डिग्री असताना त्यांनी पेपर देताना बघितलं असेल ना.
विद्यार्थ्यांच्या भविष्याचं तुम्ही कसं
तुम्ही अनट्रेंड शिक्षकाला तुम्ही परीक्षेक म्हणून नेमणूक केली होती का?
त्यांना बोलवा ना पर्यवेक्षक.
अनट्रेंड होते का ते?
विद्यार्थिनीला बोलू द्या, विद्यार्थिनीला. कोणी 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 तक्रार केली हा आमचा विषय नाही.
मला जास्त काही बोलायचं नाही, फक्त मी एवढं सांगते की विद्यार्थ्यांचं कुठलंही नुकसान होणार नाही यासाठी आम्ही प्रयत्न करू. आम्ही गट शिक्षण
नाही, प्रयत्न नाही, तुम्ही जबाबदार आहात. तुम्ही प्रयत्न करायला प्रयत्न नका करू.
आम्ही सचिव साहेबांना कळवू, पुढचा निर्णय जो असेल तो मान्य आहे. त्यांनी आपल्याला जे देतील ते मान्य आहे. सचिव साहेबांना आपण या ठिकाणी शिक्षण सचिव साहेबांना बोर्डाच्या कळवू लागलो होतो आपण, त्याच कामामध्ये मी आहे या ठिकाणी.
परीक्षा केंद्राचा गलथान कारभार आणि विद्यार्थ्यांचं नुकसान.
या झालेलं नुकसान कोण भरणार आहे?
या विद्यार्थ्यांचं नुकसान जे होणार आहे त्याला जबाबदार कोण आणि त्याच्यावर कार्यवाही काय करणार हे सांगा आम्हाला.
या ठिकाणी विमलाबाई देशमुख कन्या शाळा अहमदपूर, सेंटर क्रमांक 4064 या ठिकाणी आज मला हॉल क्रमांक 10वर पर्यवेक्षक म्हणून या ठिकाणी केंद्रप्रमुख व केंद्र संचालक यांनी नेमणूक दिलेली होती आणि माझा इंग्रजी विषय नसून इतिहास भूगोल होता आणि उर्दू माध्यमचा अभ्यासक्रम, इंग्रजी माध्यमचा अभ्यासक्रम हे इतिहास भूगोलच्या शिक्षकांना कोणता आहे सिलेबस हे आज माहीत राहत नाही. त्यानंतर ऐका, त्यानंतर मला अर्ध्या तासांनी
Language प्रमाणे तुम्ही बघू शकता ना सर, वाचता येते का?
तुम्हाला पेपरवरच्या हेडिंगवर दिलेलं फर्स्ट लँग्वेज, थर्ड Language हेही वाचता येत नाही का?
आणि third language.
नाही, मला सहाय्यक जे रिलीवर होते त्यांनी पेपर फोडून वर्गामध्ये आणून दिले, कारण 11:50ला जे पेपर जे 10:50ला केंद्र रिलीवर आहेत त्यांनी आणून आम्हाला फोडून या ठिकाणी दिलेले होते वाटप करण्यासाठी ते.
फर्स्ट लँग्वेज, थर्ड लँग्वेज हे वाचता येत नाही का?
उर्दू माध्यमची फर्स्ट लँग्वेज कोणती आणि हे पर्यवेक्षकाला अजिबात या ठिकाणी माहीत राहत नाही. फर्स्ट लँग्वेज कोणती, उर्दूची कोणती आहे. हा.
तरी तुम्हाला विद्यार्थ्यांनी काही सांगितले की नाही?
मला विद्यार्थ्यांनी अर्ध्या तासानंतर एक विद्यार्थिनीने, त्या विद्यार्थिनीचं मी या ठिकाणी बुरका आहेत सगळ्यांना, त्या विद्यार्थिनीने अर्धा तास नंतर मला सांगितली, सर एक कविता आम्हाला या ठिकाणी बाहेरची आलेली आहे, पण आम्ही त्या ठिकाणी काहीही बोलू शकत पर्यवेक्षक नाही. फक्त अर्ध्या तासाने एक विद्यार्थिनीने सर नवीन पोयम आलेली आहे.
अर्ध्या तासानंतर तुम्ही वरिष्ठांना कळवू लावू का तुम्ही?
वरिष्ठाला म्हणजे आम्हाला जे कस्टोडियन म्हणून पाठवलेले होते त्यांना मी सांगितलेलं होतं ताबडतोब.
काय ऍक्शन घेतली त्याच्यावर?
तुम्ही म्हणताय एका विद्यार्थिनीने
काय action
नाही, मग तो केंद्र प्रमुख आणि इथले जे हे आहेत त्यांनी काय निर्णय घेतील ते त्यांनी घेतील, पर्यवेक्षकांची ही जबाबदारी नाही.
सांगितलं. नाही, नाही, तुम्ही म्हणताय एकाच विद्यार्थिनीने सांगितलं.
जे हा, एकाच विद्यार्थिनी.
इथं उपस्थित 10 विद्यार्थिनी आहेत, 10 मधल्या.
हे सगळे विद्यार्थी म्हणत आहे, आपल्याला सांगत
नाही, ह्या विद्यार्थिनीने मला एकाने म्हणलं फक्त की सर नाही, मी खोटं बोलत नाही, याच्यातलं जे आहे माझा ह्याच्यामध्ये काहीही दोष नाही किंवा काही स्वार्थ नाही. एका विद्यार्थिनी
विद्यार्थिनी खोटं बोलतायत का?
तू म्हणले, हो तू म्हणली ना मला एका विद्यार्थिनी
आता तुम्ही त्याला ते ना म्हणले, आता म्हणता तुम्ही सर, आता म्हणतो ह्याला म्हणले.
त्यानंतर मला जे आपले रिलेवर होते ना,
आता त्यांनी म्हणले ते विद्यार्थी म्हणले, आता म्हणते हे विद्यार्थी म्हणत आहे.
कोण सा? हो ना, जे बाहेरचे आपल्याला जे रिलीव देतात ना तेच मी फाडणार ना, जे खालून जे गट्टा दिला.
आताच तुम्ही म्हणलात ना बाहेरून फाडून दिलं म्हणून.
नाही, ह्यामध्ये आणि मी थांबा थांबा, ज्या वेळेस आपले रिलीवर आले होते ना मी त्यांना पण म्हणलं का नाही तुमच्या देखत?
मैं तुम्हारा बोली तो तुमने क्या बोले, नहीं बोले, ये छे बोले.
हा. नाही, पण पेपर हे म्हणजे हा?
जब खत्म हुआ तो 10 मिनट के वास्ते बिठाए थे.
खालून आदेश आला होता ना मला केंद्र संचालक. नाही, मी पेपर जमा केले होते होते ना, मी जमा केले होते. केंद्र संचालकांनी 10 मिनिटं विद्यार्थ्यांना थांबून घ्या म्हणून आलं होतं. मी एवढं सांगितलं मला.
10 मिनिट वाढून गेले का थांबविले?
हा, थांबवले, वाढून दिले नाही.
कारण?
कारण मी सुद्धा कन्फ्युज झालो होतो ना, हा?
थांबविण्याचं कारण? Sir, sir, sir.
हा, 10 ते 10 नंबरच्या विद्यार्थ्यांना. मी तुमच्या वर्गातच होतो ना, मी खाली गेलो होतो का? तुम्हीच सांगायचं. हा, खालून जे आले होते त्यांनी
सर, सेंटरच्या सर्व विद्यार्थ्यांना सर थांबविले होतं का फक्त 21 विद्यार्थ्यांना थांबविण्यात आले?
नाही, उर्दू माध्यमच्या हॉललाच थांबवलं.
फक्त एवढेच.